आज आपण चिनी भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकणार आहोत. मला आवडते म्हणजे चिनी भाषेत वो शिहुआन. वो शिहुआन मी आवडते. तर मला आवडत नाही साठी वोबू शिहुआन वापरा. वोबू शिहुआन जहे वेदाओ. मला हा वास आवडत नाही. आपले मत मांडण्यासाठी माझ्या मते म्हणजे वो जुए दे. वो जुए दे झहे हेन हाऊ. माझ्या मते हे खूप चांगले आहे. पसंती दर्शवण्यासाठी मी पसंत करतो, करतेसाठी वोगेंग शिहुआन हा उत्तम पर्याय आहे. त्यानंतर तुमची पसंती सांगा. वोगेंग शिहुआन डेस वे पसंत करतो, करते. कदाचित साठी येशू वापरा. हे अनिश्चितता व्यक्त करण्यासाठी उपयुक्त आहे. येशुओ डॅश कदाचित मी बात्रा. तर मित्रांनो, आज आपण मत आणि आवड व्यक्त करण्यासाठी काही नवीन चिनी शब्द शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.